तुम्ही बघत आहात Janmat_Marathi.
गंगापूर शहराला लागत असलेल्या लगड वस्तीत बिबट्या आढळल्याने शेतकऱ्यांमध्ये घबराटीचे वातावरण पसरले आहे. वन विभागाने पिंजरा लावण्याची शेतकऱ्यांची मागणी आहे. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार गंगापूर शहरालगत असलेल्या गट क्रमांक 251 लगड वस्ती या ठिकाणी गव्हाच्या शेतात बिबट्याच्या पिल्ल्याला फिरताना काही शेतकऱ्यांनी पाहिले. त्यांनी तात्काळ वन विभागाला याबाबत कळवले असता वन विभागाचे कर्मचारी त्या ठिकाणी येऊन त्या बिबट्याला ताब्यात घेतले आहे. दरम्यान पिल्लू आढळल्याने मादी बिबट्याही परिसरात असण्याची दाट शक्यता वर्तवण्यात येत आहे. यावेळी जमलेल्या शेतकऱ्यांनी पिंजरा लावण्याची मागणी करत तात्काळ बिबट्या मादीचा बंदोबस्त करावा अशी मागणी यावेळी शेतकऱ्यांनी केली.
जबाबदारी न्याय हक्काची.